हप्ते महिलांच्या खात्यामध्ये एकत्रितपणे वितरित केले जाणार आहे.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आलेली असून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही अजूनपर्यंत सुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर महत्त्वाच्या अपडेट पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्याही लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात येणार नाही असा प्रकारचा विश्वास एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेला आहे. आत्ताच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे, दोन महिन्याचे तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यावरती सोमवार, मंगळवार आणि बुधवार या असे तीन दिवस वाटपासाठी महाराष्ट्र शासनाचा GR आलेला असून आणि तीन हजार सातशे कोटी रुपयांचा निधी सुद्धा बँकांना देण्यात आलेला होता. त्यापैकी सोमवार आणि मंगळवार या दोन दिवसांमध्ये अनेक बहिणींच्या बँक खात्यावरती हे पैशांचं वितरण झालेलं आहे. ज्यांना ज्यांना या पैशांचं वितरण झालेलं नव्हतं, कारण की आज शेवटचा दिवस असल्यामुळे कसल्याही परिस्थितीमध्ये बहिणींना पैसे जमा करून टाका अशा प्रकारची ऑर्डर आता एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेली आहे. आता खरोखरच बहिणींच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि सरकारने बारा जिल्ह्यांची यादी बँकांना देऊन टाकली आहे. विशेषतः State Bank of India, Maharashtra bank. महत्त्वाचं म्हणजे जर तुमचे बँक खाते पोस्ट ऑफिस बँकमध्ये असेल तर तुम्हाला सर्वात आधी हे पैसे जमा होणार आहे. कोणत्याही लाडक्या बहिणींना वगळण्यात येणार नाही. सर्व लाडक्या बहिणींना, सर्व लाभार्थी महिलांना पैशांचं वितरण केलं जाईल अशा प्रकारची माहिती पत्रकारांशी बोलताना एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेली आहे. भरपूर लाडक्या बहिणी नाराज झालेला होता, कारण की त्यांना नोव्हेंबर डिसेंबरचे सुद्धा पैसे मिळाले नव्हते आणि त्यांची kyc देखील चुकलेली होती. म्हणूनच सरकारने कोणत्याही अटी पात्रतेशिवाय पैशांचं वितरण करायला सुरुवात केलेली आहे. छत्तीस जिल्ह्यांपैकी आज शेवटच्या बारा जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण होत आहे. तीन हजार सातशे कोटी रुपये महाराष्ट्र बँकेमध्ये, स्टेट बँकेमध्ये, बँक ऑफ इंडियामध्ये, पोस्ट ऑफिस बँकमध्ये सर्व लाभार्थी महिलांना आज पैसे सोडल्याचं एकनाथ शिंदे साहेब यांनी म्हटलंय. आता तुम्हाला लगेच मेसेज यायला सुरुवात देखील झालेली आहे. त्यामुळे बहिणींनो, तुम्ही तुमचा मोबाईल हातामध्येच ठेवा, कारण की तुम्हाला मेसेज चेक करायचे. दोन हजार सव्वीस हे वर्ष आता नुकतंच सुरू झालेलं आहे आणि आता निवडणुका झाल्या, त्यामुळे तुम्हाला पैशांचं वितरण वेळेवर झालं नाही. काही महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचे सुद्धा पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नव्हते आणि आता सोमवारपासूनच जानेवारी महिन्याचा हप्ता देखील वितरण होण्यास सुरुवात झाली आहे. तुमचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी नाशिकवरून डीबीटीचं बटन दाबण्यात आले.
आज बुधवार पैसे वाटपाचा शेवटचा दिवस असल्यामुळे आज छत्रपती संभाजीनगर येथे बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपयांचा हप्ता जमा झालेला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच महत्त्वाची नवीन अपडेट तुम्हाला रोज कळेल.